सगळ्या भक्तांचं स्वागत आहे, तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. अ, गीता कोर्समध्ये अ, कोण नव्हतं हात वरती करा. हां, अच्छा, मी तेच म्हटलं, त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं. मेन दोन कार्यकर्तेच गायब होते म्हटलं. <laughs> Hare Krishna, काही हरकत नाही, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज अ, मी ॲडव्हान्स गीता कोर्स घेणार होतो, पण अ, येणाऱ्या दोन तीन दिवसात पितृपक्ष आहे आणि त्यावेळेस म्हटलं आपल्या वैदिक ग्रंथाचं काय मत आहे, गरुड पुराण, श्रीमद भगवद्गीता, भागवत ग्रंथ. तर हा पितृपक्षाचा महिना अतिशय महत्वाचा आहे. इवन हिंदू धर्मामध्येच नाही आहे, तर बाकीच्या अन्य धर्मामध्ये पण त्यांच्यामध्ये आपल्या पूर्वजांना स्मरण करण्यासाठी किंवा काही ना काही अर्पण करण्याची विधी आहे. जसं मुस्लिम धर्मामध्ये जर पाहायला गेलं तर शब्बे बारात रात म्हणतात त्याला, म्हणजे रात्रीच्या बारा वाजता ते घरातून नाही का काही पदार्थ घेऊन नाही का ते कब्रस्तानमध्ये घेतात आणि प्रार्थना करतात. येऊन ख्रिश्चन धर्मामध्ये ईस्टर डे आहे. तर सगळ्या धर्मामध्ये आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचं काहीतरी चालीरीती जे आहे. त्याचप्रकारे आपल्या जे सनातन किंवा हिंदू धर्म आपण ज्याला सोपवतो, तर आपल्याकडे ही परंपरा आहे आणि ते आपण केलं पाहिजे. म्हणून शास्त्रामध्ये सांगितलं की भाद्रपद महिन्यामध्ये, आता हे जे भाद्रपद मास आहे, उद्या भद्र पौर्णिमा आहे, त्याच्यानंतर हा जो पितृपक्षाचा महिना चालू होतो, याच्यामध्ये काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे याचं वर्णन आहे. म्हणून शास्त्रामध्ये सांगितलेले की जीव गोस्वामी पाद त्यांच्या एक दिलेले ग्रंथ, त्यामध्ये श्राद्ध कर्म जे कर्मकांडीला पालन करणारे त्याने ते नित्य नियमाने केलं पाहिजे. वर्षातून दोन वेळा, एक भाद्रपद महिन्यामध्ये आणि अक्षय तृतीयेला प्रत्येक व्यक्तीने केलं पाहिजे. आणि हे केल्यानं काय होतंय की आपले जे पूर्वज आहेत ते संतुष्ट राहतात, आशीर्वाद देतात. कारण त्यांनी आपल्याला हे शरीर दिलं असतंय, संपत्ती दिली असते, संस्कार दिले असतात, ह्या जगातल्या सगळ्या गोष्टी त्यांच्यामुळे आपल्याला भेटल्या असतात. गुण भेटतं, ज्ञान भेटतं, रूप भेटतंय, धन भेटतंय. मग अशा पितरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ते हे जो पितृपक्षाचा कार्यक्रम असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाने हे कार्य केलंच पाहिजे. तर हे याचा जे ह्या पंधरा दिवसामध्ये बऱ्याच लोकांचं दुर्दैव असं की आपले पूर्वज कधी वारले कोणाच्या लक्षात राहत नाही. मग त्यासाठी शास्त्राने काय केले, या पंधरा दिवसामध्ये तिथी माहीत असली तर तिथीनुसार तुम्ही घातलं पाहिजे. जर तिथी नसेल तर तुम्ही काय केलं पाहिजे, सर्वपित्री अमावस्या आहे त्या दिवशी तुमच्या पूर्वजांना ते अर्पण केलं पाहिजे. असं केल्यानं काय होतंय की जे पित्र आहेत ते तीन पिढ्यापर्यंत भेटते. म्हणजे वडील, वडिलांचे वडील आजोबा आणि आजोबाचे पंजोबा, मुलगा वारला असेल तर तीन पिढ्यापर्यंत भेटते. आणि मग एक पिढी वाढली, समजा मुलगा वारला तर त्याचा मुलगा झाला तेव्हा ते पंजोबा निघून जातात. तर किंवा लेडीज वारली असेल तर सून वारली असेल तर सून आणि सासू, सासू आणि आजच सासू, त्या तीन जण, ते यांना तीन लोकांना ते अं, पिंड लागू होत आहे. म्हणून जेव्हा तुम्ही ब्राह्मणाकडे जाता तर ब्राह्मण काय करतो, पिंड तीन पिंड करून एकत्र करून त्यांना गोळा बनवतो आणि मग त्याचं तर्पण केलं जाते. मग प्रश्न केला जातो की ठीक आहे बाबा, आपण घरी जेवताना तीन टाइम जेवतो, हा, आणि मग वर्षातून तुम्ही दोनच वेळा पित्राला जेव कसं काय घालतात, बाकीचे दिवस काय? हा पण प्रश्न विचारलेला आहे. तर साहजिक चांगला प्रश्न आहे की आपण तीन टाइम ब्रेकफास्ट, लंच, डिनर घेतो आणि पित्रांना अक्षय तृतीला भाद्रपद महिन्यात ते बी डांगर, दुधी भोपळा. आजकाल पित्र बी लय कंटाळलेत, पिझ्झा, पास्ता, वडेपाव मागतात. काही पित्र ते एवढे डेंजर झाले, ते वर बोर झाले, ते इंटरनेट जिओ पाठवून द्या म्हणतात, <laughs> किंवा ते म्हणतात जरा काही टॅब गिफ्ट पाठवून द्या ऍपलचा. <laughs> कलियुगातले पित्र ते डांगर काय खाऊ घालता बुवा, ते आहे. तर ह्या जर शास्त्रामध्ये असं म्हटलेलं की ह्या भूलोकामध्ये किंवा पृथ्वीवर एक वर्ष होतो तेव्हा देवतांचा एक दिवस होतो आणि त्या एक दिवसामध्ये आपल्याकडे दोन टाइम अन्न अर्पण केलं जाते त्यांना. हा, आता तुम्ही म्हण कसं काय, याचं कसं समजायचं? आपल्याकडे बारा महिन्याचा कुंभमेळा भरतो नाशिकला, बरोबर? तर तुम्ही म्हणा बारा वर्षातून एकदा कुंभमेळा भरतो, पण स्वर्गीय दिवसामध्ये तो बारा दिवसाचा असतो आणि आपल्याकडे मानवी दिवसामध्ये तो किती दिवसाचा असतो? बारा वर्षाचा असतो. म्हणजे आपला एक वर्ष म्हणजे त्यांचा एक दिवस असतो आणि मग त्यामध्ये ह्या तिथीला ते अर्पण केलं पाहिजे. असं केल्यानं काय होतंय की पूर्व संतुष्ट होतात. आणि मग त्याच्यामध्ये एक प्रश्न केलेला आहे की ठीक आहे बुवा, तुम्ही तीन पिढ्यांना अं, तर्पण करतायत, बाकीचे जे अज्ञात आहेत किंवा ज्यांना आपण ओळखत नाहीत किंवा परिवारामध्ये असे आहेत की त्यांना मुलं बाळ नाहीत, बंड भावंड नाही, अशा लोकांचं तर्पण करायचं कसं? तर शास्त्र सांगतंय की एक जेव्हा तुमचे वडील वारले असते, ज्या दिवशी तिथी असते त्या पंधरवड्यामध्ये जेव्हा जेव्हा आई वडील, काका काकू, आजी आजोबा, आजोबा पंजोबा, आजी पणजी, त्याच्यानंतर ते म्हणतात की मामा मावशी, सख्खे चुलत बंधू, पुत्र कन्या, पुतणे, कुलगुरू, कुलपुरोहित, गुरुजन इत्यादी सर्वांना तुम्ही दोन गोष्टी अर्पण करायच्या. जेवढे कोणी तुमच्या घरामध्ये असते जे ओळखीचे नाहीत, आज्ञाच्या ओळखीचे, आई वडील, आजोबा पंजोबा, त्या दिवशी तुम्ही ते सगळ्यांना तर्पण करू शकतात. आणि त्या तर्पणामध्ये दोन गोष्टी अर्पण करायच्या. सर्वसामान्य महाराष्ट्रामध्ये एक पद्धत आहे की बुवा आपण नाही का घास काढून नाही का बाहेर ठेवतो आणि तो घास अर्पण केला जातो. तर घास नाही चालत शास्त्रानुसार. तर त्याला म्हणतात दोन गोष्टी, जळ आणि अन्न प्रसाद. तर पाणी कोणतं अर्पण केलं पाहिजे? गंगेचं पाणी अर्पण केलं तर ते नाही का मुक्ती भेटते त्यांना. असं नाही की चला कोण्या नळाचं घेतलं, विहिरीचं किंवा हँडपंप. तर जे गंग पवित्र नद्याचं पाणी तुम्ही जळ अर्पण करतात. आणि दुसरं जे भगवान विष्णू आहेत त्यांना जेव्हा तुम्ही अर्पण करतात काही नैवेद्य, विशेष करून पिंड पित्राचं, तर त्याच्यामध्ये विदाउट कांदा लसण ते तुम्ही पहिले भगवान विष्णूला अर्पण करायचा आणि विष्णूला अर्पण केल्यानंतर तो नैवेद्य पिंडाला किंवा जे पितृपक्ष आहे, आता दोन पद्धती आहेत त्याच्यामध्ये. बघा, आपल्या सृष्टीचा नियम आहे, गुरुत्वाकर्षण नियम आहे की वरती जमिनीवर काही आपलं आकाशामध्ये काही फेका ते खाली येते. पण अशी एक गोष्ट आहे की ती जमिनीपासून वरती जाते, ते म्हणजे धूर. म्हणून आर्गी पेटवलं जाते आणि त्यामध्ये घास टाकला जातो आणि तो घास टाकल्यानंतर त्याचा जो जो काही धूर आहे तर त्या त्या पितरांना तिथं प्राप्त होतो. म्हणून आपलं काम आहे की दोन लोकांना, तीन लोकांना ते अर्पण केलं पाहिजे. एक तर कावळ्या दिलं पाहिजे, कावळा नाही दिलं तर गाईला, गायला नाही दिलं तर अग्निदेवतांना अग्नीच्या माध्यमातून त्या पितरांना अर्पण केलं पाहिजे. त्याच्यामध्ये तूप टाकून ती कोळसा गाईच्या गौऱ्यामध्ये ते अर्पण केलं पाहिजे. असं केल्यानं काय होतंय की पित्र संतुष्ट होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. आणि ते नाही दिलं तर मग घरामध्ये नाही का पितृदोष लागतो, मग शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि बऱ्याच कटकटी लागतात. म्हणून आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये त्या पितृपक्षामध्ये दोन गोष्टी, गंगेचं पाणी आणि भगवान विष्णूंचा महाप्रसाद अर्पण केला पाहिजे. गाईला नैवेद्य, कावळ्याला घास. आणि जे काही काही लोक काय करतात, थोडंसं अन्न उरलं किंवा साखऱ्यामध्ये थोडं टाकून जे मुंगे असतात किंवा जे पशुपक्षी कुत्रे असतात त्यांना ते अर्पण केलं पाहिजे. कारण की पितृदोषांमुक्त होण्यासाठी हे साधन सांगितलेले आहे. तर ते प्रत्येकानं ह्या दिवशी करा आणि याचं वर्णन अं, ह्या शास्त्रामध्ये केलेले. म्हणून अं, ह्या पितृपक्षाचं वर्णन की तीन पिढ्यापर्यंत लागू होते. ठीक आहे, Hare Krishna.